श्री स्वामी समर्थ. माझं नाव संजीवनी निकम आहे. माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपण थोडक्यात जाणून घेऊया वटसावित्री पौर्णिमेची जी माहिती आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. आता वटपौर्णिमेला आपण महत्त्व का दिलेलं आहे? प्रत्येकाला असं वाटतं की आपण वडाचं आता आजकाल असं असं निघालेलं आहे का, तर सर्वजण आपण जे वडाची प पूजा करतो तर वडाची पूजा करताच्या मागं पण काहीतरी दडलेलं आहे शास्त्र. तर आपण काय करायचं आहे, सर्व सर्व स्त्रिया ज्या आहेत व्रत वैफल्य धरतात तर त्या त्या दिवशी आपण उपवास धरतो, कारण वडाचं झाड हे ते श्री स्वामी समर्थ स्वतः प्रत्यक्ष आहे, त्याच्या मुळात विष्णू भगवान सगळं ते काही आहे. आपण ज्यावेळेस वडाच्या झाडाला आपण उपवास धरून जर पूजा करायला जातो तर पूजा केल्यानंतर जी वडाच्या झाडाची जी पॉझिटिव्ह आहे ती आपल्या त्या स्त्रियांच्या तेवढाच रिलॅक्सपणा सगळ्यांना मिळतो, सर्वांच्या भेटीगाठी होतात. त्याच्यामुळे आपण घरी पूजा न करता आपण स्वतः वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करावी. तर त्याचं ते जे आशीर्वाद असतो किंवा ते मोकळी हवा असते वडाची, प्रत्येक म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिजन भरपूर असतो, तर आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर तर आपल्याला आशीर्वाद लागतोच. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वजणी आलेले असतात, तर आपल्याला पाच म्हणजे आपल्या सर्वांची ती ओटीसुद्धा भरावं लागते. तर थोडक्यात आता मी तुम्हाला माहिती सांगत आहे ती स्वामी समर्थाच्या पुस्तकातली मी तुम्हाला सांगत आहे, तर जाणून घ्या आता काय काय लागतं त्याला. आता सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळण्याकरता यम राजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की दत्तनगर वडाचे झाड मूळ मूळ म्हणजेच या विश्वाचे मूळच महाराज. वड ही अतिशय बहुगुणी औषधी आहे. गुढीपाडव्याला पण आपण वडाची मुळी जी आहे दरवाजावर बांधतो. तसेच त्यांच्या मुळीपासून केसां केसाला तेलसुद्धा आपण ती मुळ्या असतात ते तेल तयार करतो. त्याच्यामुळे पण आपले केससुद्धा ज्याप्रमाणे मुळ्या वाढतात त्याप्रमाणे आपले मोठे होतात. आता पूजेचे साहित्य काय आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. दोन हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी, अत्तर, कापूस, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पाने, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याला खोबऱ्याचं नैवेद्यासाठी गुळ खोबरं, आंबे, दुर्वा, गहू. वडाच्या झाडाला किंवा वटपौर्णिमेच्या कागदाला हे न पूजता आपण प्रत्यक्ष तिथे जावे. जर त्यांना शक्य नसेल तर त्यांनी वडाचे ते जे आहे वृक्षाचं जे चित्र आहे त्या त्याची पूजा करावी. कारण बऱ्याच ठिकाणी तर सिटीमध्ये झाडं नसतात, तर काही वाटून देऊ नका. मनामध्ये मनोभावे आपण जे मनामध्ये सा विचार करतो किंवा आपले मनोभाव म्हणजे असं ते अंतर्मनाने आपण विचार करून ते वडाचे झाडाचे समजा चित्र जर असेल तर ते मोठं वृक्ष आपल्या मनामध्ये घेऊन त्याची पूजा करावी. तर प्रथम आता पूजा कशी करायची सांगते. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी, त्याची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचारी पूजा करावी. नंतर सूत गुंडाळावे, कागदाची पूजा पण त्याचप्रमाणे करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. पूजा झाल्यावर वडाच्या दर्शनास जावे किंवा जे आपण म्हणजे ज्यांना जाता येणं शक्य नसेल तर त्यांच्यासाठी तिथं तिथूनच नमस्कार करावा व हळद कुंकू वाहून आंबे, पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. पाच सुवासिनीचे आंबे व गहू इत्यादीने ओटी भरावी. ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी भारताच्या बऱ्याच भागामध्ये अजूनही सावित्री व्रत केले जाते. या सावित्री हा आदर्श समजला जातो. तिची स्मृती सर्व भारतीय स्त्रियांनी दीर्घकाळापासून जागृत ठेवली आहे. सावित्रीचे चरित्र लोकप्रिय असून अनेक ग्रंथात त्यांचे वर्णन केले आहे. आता आपण पण सर्वजण याप्रमाणे करावं. नमस्कार.